होऊ दे चर्चाच्या आजच्या भागातला आपला विषय आहे की हिंदुत्ववादी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या समोर अजितदादा पवार हे हातबळ झाले आहेत का? तर हा विषय तुम्हाला माहीतच आहे की संग्राम भैया जगताप हे मागील काही महिन्यांपासून हिंदुत्वाचा एक नवीन आवाज म्हणून महाराष्ट्रामध्ये समोर येत आहे आणि तवापासून कुठेतरी ते ज्या मूळ पक्षात होते तो म्हणजे अजित पवार यांचा पक्ष, जो एक सेक्युलर पक्ष म्हणून स्वतःला प्रमोट करतो मार्केटमध्ये, त्यांना कुठेतरी पोटदुखी व्हायला लागली आहे. विशेषतः सुरुवातीला अजित पवार यांनी त्यांना समजही दिला की तुम्ही अशी भूमिका घेऊ नका हिंदुत्व वगैरे, आपला पक्ष हा शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा असणारा पक्ष आहे, असं अजितदादा यांनी संग्राम भैया यांना ह्यापूर्वी दोनदा समजवलं. परंतु संग्राम भैया जगताप आता थांबण्याच्या मूडमध्ये अजिबात दिसत नाही. त्यांची गाडी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर सुसाट वेगाने पुढे जात आहे आणि अजितदादा पवार हे एक प्रकारे कुठेतरी हातबळ होत आहेत की संग्राम भैया जगताप यांच्यामुळे त्यांच्या पक्षाची जी एक वोट बँक आहे, सेक्युलर वोट बँक, म्हणजे जे मुस्लिम मतदार आहेत त्यांचे जे सेक्युलरिझमच्या नावाखाली जे दोन चार मुस्लिम मतदान त्यांना भेटतं ते कुठेतरी आपल्यापासून महाराष्ट्रभर दूर जाईल आपल्या पक्षापासून, याची चिंता अजितदादा यांना सतावत आहेत. आता पाहायची गोष्ट ही आहे की अजितदादा यांना मुस्लिम मतदारांची चिंता सतवत आहेत, पण संग्राम भैया हे जे हिंदुत्वासाठी जी एक कणखर भूमिका घेत आहे त्याबद्दल त्यांना काहीच वाटत नाही. अजित पवार आता एक प्रकारे हातबळ झाले आहे. त्यांनी संग्राम जगताप यांना यापूर्वीच नोटीस बजावलेली आहे की तुम्ही अशी भूमिका घेऊ नये, नाहीतर पक्ष तुमच्यावर कडक कारवाई करेल. परंतु संग्राम जगताप हे आता ऐकण्याच्या भूमिकेत नाही आहे. ते म्हणत आहेत पक्षाला वाटेल ते करू दे, काय करणार तुम्ही, काय करणार जास्तीत जास्त अजितदादा, तुमच्या पक्षातून मला तुम्ही निलंबित करणार, काढून टाकणार तर बिंदास काढा, मला तुमच्या पक्षात राहायचंच नाही आहे, असं संग्राम जगताप त्यांना ओपनली सांगत आहेत त्यांच्या कृतीतून. संग्राम जगताप यांची पण इच्छा हीच आहे की अजित पवार यांनी स्वतः त्यांना त्यांच्या पक्षातून काढावं, ते राजीनामा अजिबात देणार नाही आहे. कारण त्यांनी जर स्वतः त्यांना अजित पवार यांनी राष्ट्रवादी पक्षातून काढलं तर त्यांच्यावर पक्षांतर्गत कोणतीच कारवाई करता येणार नाही, जी एका आमदारावर निलंबित केल्या केल्यानंतर करता येते. निलंबित म्हणजे जर तो स्वतः राजीनामा देऊन दुसऱ्या पक्षात गेला, न सांगताच गेला वगैरे वगैरे करता येते, ती कारवाई अजित पवार संग्राम जगताप यांच्यावर करू शकत नाही. कारण संग्राम जगताप हे स्वतःहून राष्ट्रवादी पक्ष सोडत नाही आहे. त्यांनी आपली फक्त विचारधारा बदलली आहे आणि ती विचारधारा ते खूप कठोरपणे मांडत आहेत महाराष्ट्रासमोर. नगर जिल्ह्यामध्ये एक हिंदुत्वाचा नवीन चेहरा म्हणून उदयास येत आहेत महाराष्ट्रभर संग्राम भैया जगताप. सध्या त्यांची हे वारं आहे ते नगर जिल्ह्यापुरतंच मर्यादित आहे, परंतु ह्यापूर्वी संग्राम जगताप फक्त एका विधानसभेपुरते मर्यादित होते. आता जेव्हापासून ते हिंदुत्वाचा आवाज बनले आहे तेव्हापासून ते नगर जिल्ह्यामध्ये त्यांची लोकप्रियता कुठेतरी वाढू लागलेली आहे. परंतु संग्राम जगताप यांचा जर आपण इतिहास पाहिला तर ते पण एक सेक्युलर विचारधारा असणारे परिवारातून आले आहे, एक राजकीय परिवारातून आले आहे. अजित पवार जसे म्हटले की संग्राम जगताप यांचे वडील जे अरुण काका जगताप होते तोपर्यंत संग्राम जगताप आमचं ऐकत होता, तो पण सेक्युलर होता. परंतु काका गेल्यापासून संग्राम जगताप याच्यावर जबाबदाऱ्या वाढल्या आहेत आणि तो त्या जबाबदाऱ्यांपासून लांब पळत आहे. त्यांनी वेगळाच मार्ग स्वीकारलेला आहे, तो आमचं ऐकतही नाही आहे. आम्ही हतबल झालो आहोत, काय करावं काय नाही. संग्राम जगताप हे दोन हजार चौदाला पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यावेळेस ते फक्त तीन ते पाच हजार मतांनी निवडून आले होते आणि त्यावेळेस मुस्लिम मतदारांनी त्यांना साथ दिली होती. असंही आज अनेक राजकीय पंडित म्हणत आहेत की त्यावेळेस महायुती म्हणजे शिवसेना आणि भाजप जी होती, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजप देवेंद्र फडणवीसची दोन हजार चौदाला वेगवेगळे लढले आणि संग्राम जगताप हे जे एकत्र राष्ट्रवादी होते त्यांचे उमेदवार होते आणि हे दोन पक्ष वेगळे लढल्यामुळे संग्राम जगताप पहिल्यांदा आमदार झाले दोन हजार सतराला आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसला पण ते आमदार झाले, त्यावेळेस पण त्यांना मुस्लिम मतदारांनी साथ दिली होती. परंतु दोन हजार चोवीसला जे मुस्लिम एरिया आहेत, जे अठरा बूथ आहेत, तिथं मात्र संग्राम जगताप हे पिछाडीवर गेले, त्यांची वाताहत झाली. कारण मुस्लिम मतदारांनी यावेळेस अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला साथ न देता शरद पवार साहेबांची जी राष्ट्रवादी होती तुतारी, त्यांना मतदान दिलं नगर शहरातून. परंतु असं असलं तरी संग्राम जगताप हे चाळीस हजारच्या मताधिक्याने निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांनी एक गणित आखलं की नगर शहरामध्ये जर आपल्याला प्रदीर्घ काळ राजकारण करायचं आहे तर आपल्याला हिंदुत्वाचाच मुद्दा घेऊन पुढे यावं लागेल आणि एक प्रकारे आपण फक्त एका विधानसभापुरतं मर्यादित नाही राहणार तर अख्ख्या जिल्ह्यापुरतं मर्यादित होऊ आणि जर अजून हा विषय पेटला तर आपण राज्याला राज्यभर हिंदुत्वाचा चेहरा होऊ, अशी एक त्यांनी कुठेतरी गणित आखल्याचं दिसत आहे आणि ते खूप यशस्वीरित्या आता पुढेही जात आहे. नगर जिल्ह्यामध्ये हिंदुत्वाचा चेहरा म्हणून पुढे येत आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण हळूहळू त्यांची चर्चा होत आहे की संग्राम जगताप कोण आहेत वगैरे वगैरे. हिंदुत्वाचा एक नवीन आवाज आहे आणि अजित पवार यांना ते ओपनली म्हणत आहेत, अजित पवार तुम्हाला काय करायचं ते करा, मी माझी भूमिका जी आहे ती सोडणार नाही, तुम्हाला मला पक्षातून काढायचंय काढून टाका, मला फरक पडत नाही, मी जी हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे कणखरपणे ती मांडतच राहणार. आणि संग्राम जगताप यांनी कालच तुम्ही पाहिले एक वादग्रस्त स्टेटमेंट केलं होतं. त्यांचं म्हणणं होतं त्यांचं म्हणणं होतं की जे दिवाळीचा सण आहे ह्या सणामध्ये जे आपण खरेदी करतो दिवाळीची, ती खरेदी आपण हिंदू व्यापाऱ्यांकडनंच केली पाहिजे. आपला सण आहे तर आपल्याच माणसांकडनं आपण खरेदी केली पाहिजे, आपल्याच व्यापाऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, असा एक त्यांनी संदेश दिला. त्यांचं म्हणणं हे होतं की ईद ज्या वेळेस असती त्यावेळेस मशिदीमधून फतवे निघतात की की मुस्लिम व्यापाऱ्यांकडनं ईदच्या सणानिमित्त खरेदी करा. त्याच प्रकारे संग्राम भैया जगताप यांनी ही भूमिका घेतली आहे की आता नगर जिल्ह्यामधील हिंदूंना एक आव्हान केलेलं आहे की माझ्या हिंदू बांधवांनो, दिवाळीचा हा सण हा आपला आनंदाचा सण आहे, उत्साहाचा सण आहे. त्याच्यामध्ये जे, जे आपण खरेदी करायला जातो ते खरेदी करत असताना हिंदू व्यापाऱ्यांकडनंच करा, मुस्लिम व्यापाऱ्यांकडनं करू करू नये. ही भूमिका काहींना खूप पटली तर काहींना खूप खटकली आणि अजित पवार यांना खटकली तर देवेंद्र फडणवीस यांना पटली, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया नाही दिली, हे आपण समजलं पाहिजे. आणि अजित पवार यांना खटकली कारण अजित पवार यांना वाटत आहे की कुठेतरी चार दोन जे मुसलमानांचे मतं मला पडत आहेत राज्यभर, ते पण या संग्राममुळे कुठेतरी पडायचे बंद होतील. जरा संग्राम जगताप असाच मुस्लिम विरोधी भूमिका घेत राहिला तर अजित पवार यांचं राजकारण जे राज्यभर एक थोडीशी दोन चार मतं भेटत आहेत मुस्लिम समाजाचे, ती पण त्यांना भेटणं बंद होऊ शकतं. त्यामुळे अजित पवार कुठेतरी खवळलेले दिसत आहेत. परंतु संग्राम जगताप आता त्यांच्याकडे दुर्लक्षित करत आहेत. ते खुलेआम आव्हान देत आहे, अजित पवार तुम्हाला काय करायचंय ते करा, मी डंके की चोट पे हिंदुत्वाचा आवाज म्हणून पुढे येत राहणार. तुम्हाला काय करायचं ते करत राहा, तुम्ही काय कारवाई करायची ती करा, तुमची समिती नेमा, समिती नेमून मी काय बोलतोय त्याचं काय करायचं ते करा. परंतु अजित पवार करणार तरी काय, काय करणार? जर निलंबित केलं संग्राम भैया जगताप यांना तर एक असा संदेश जाईल की अजित पवार हे हिंदुत्ववादी विरोधी आहे, असा संदेश जाऊ शकतो व हिंदुत्व मतदान त्यांच्यापासून लांब जाऊ शकतं. आणि जर निलंबित नाही केले तर दोन चार जे मुस्लिम मतदार अजित पवार यांना भेटत आहे महाराष्ट्रामध्ये ते पण भेटणार नाही, ते शरद पवार यांनाच भेटत राहील. आणि शरद पवार यांनी आता एक स्टेटमेंट केलं आहे की संग्राम जगताप पूर्वी आमच्या पक्षात होते, त्यावेळेस ते खूप सेक्युलर विचारधारेचे होते, परंतु आता ते तिकडे गेले आहेत अजित पवार यांच्या पक्षात, त्यामुळे त्यांचा कुठेतरी लगाम सुटलेला दिसत आहे आणि ते अशी भूमिका घेत आहे ज्यामुळे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल. त्यामुळे शरद पवार यांनी अप्रत्यक्षरीत्या कुठेतरी जी त्यांची मुस्लिम वोट बँक आहे त्यांच्या बाजूने ते बोलले आहे आणि हिंदूंनाही कुठेतरी दुखवलं नाही आहे. शरद पवार साहेब तसे अनुभवी राजकारणी आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे. तर अशा प्रकारे आता संग्राम जगताप हे जे हिंदुत्वाचे नवीन आवाज होत चाललेले आहे त्यांना खूप चांगला प्रतिसादही भेटत आहे नगर जिल्ह्यात. गोपीचंद पडळकर त्यांच्यासोबत जे भाजपचे आमदार आहेत ते येत आहेत.
दोघं मिळून भव्य असे रॅली घेत आहेत. त्याचबरोबर नितेश राणे यादीमध्ये येत असतात त्यांच्या मोर्चेमध्ये संग्राम जगताप यांच्या. एक प्रकारे त्यांनी जे हे राजकारण आहे कठोर हिंदुत्ववादी, ते राजकारण कुठेतरी पेटवलेले दिसत आहे आणि ज्यामुळे जे सेक्युलरवादी आहेत त्यांना चांगलीच पोटामध्ये गोळा येत आहे महाराष्ट्रभर असं दिसत आहे. आता हे चुकीचं का बरोबर हे आपण तर नाही सांगू शकत, कारण हे राजकारणी लोक आहेत जे तो आपल्या आपली आपली खेळी खेळत आहे. कुणाला वाटत असेल की या असं केल्याने मला जास्त मार्केट भेटेल, त्यामुळे संग्राम जगताप तसं करत आहे. दुसरीकडे अजित पवार यांना सेक्युलर मतदारांची गरज आहे, त्यामुळे ते संग्राम जगताप यांना नोटीस नोटीस पाठवत आहेत. परंतु दुसरीकडे संग्राम भैया त्यांच्याकडे काही लक्षच देत नाही. त्यामुळे असं जे हे आता चालू आहे याच्यावर काय तुम्हाला वाटत आहे, प्रतिक्रिया व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद मित्रांनो. आज आजचा विषय एवढ्यावरच आपण समाप्त करूया. उद्या पुन्हा येऊया नवीन विषय घेऊन, एक नवीन संवाद साधूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. बघत राहा होऊ दे चर्चा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणेल की तुम्ही आता बारा जण लाईव्ह आहेत, त्याच्या आधी अनेक जण आले, तर तुमचा काय म्हणणं आहे संग्राम भैया जगताप जो हिंदुत्वासाठी भूमिका घेत आहे ती भूमिका योग्य आहे की अयोग्य आहे, काय वाटते कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.